तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्याचं प्राईज आहे फक्त आणि फक्त 3 रुपये, म्हणजे एक पेनी स्टॉक आहे आणि सध्या मार्केटमध्ये हा स्टॉक खूप जास्त चर्चित आहे. मित्रांनो, बरेचसेच जे इन्व्हेस्टर्स आहेत तो हा स्टॉक खरेदी करण्यासाठी काय करत आहेत, ह्या ठिकाणी उत्सुक आहेत. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या स्टॉकचं ॲनालिसिस करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण खरेदी केली पाहिजे का नाही ह्याविषयी सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण सर्वप्रथम नजर टाकूया आजच्या मार्केटवर. तर सर्वप्रथम निफ्टीचा जर आपण चर्चा केली मित्रांनो, 24,286वर क्लोजिंग झाली आणि पुन्हा एकदा निफ्टीने लाईफ टाईम हाय बनवला 162च्या तेजीने. ह्या ठिकाणी काय झालं, 162 पॉईंटच्या तेजीने निफ्टी आज आपल्याला क्लोजिंग होताना दिसलेला आहे. बँक निफ्टी बघू शकता 53,089चा ह्याने काय बनवला, ह्या ठिकाणी आज क्लोजिंग बनवली आणि मित्रांनो 921 पॉईंटच्या तेजीने ह्या ठिकाणी बँक निफ्टी क्लोज होताना दिसला. अर्थातच बँक निफ्टीने सुद्धा लाईफ टाईम हाय आपला पुन्हा काय केलेला आहे, क्रॉस केलेला आहे. 79,986वर सेन्सेक्सची क्लोजिंग होताना दिसलेली आहे. 1167 पॉईंटच्या तेजीने सेन्सेक्स आज क्लोज होताना दिसला. सेन्सेक्सने सुद्धा एक नवीन लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी बनवलेला आहे. अर्थातच बजेट ह्या ठिकाणी जवळ आलेलं आहे, त्यामुळे मार्केटमध्ये काय होत आहे, नवीन नवीन हाय ह्या ठिकाणी तुटताना आपल्याला दिसत आहेत. आता ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव काय आहे, रिलायन्स होम फायनान्स लिमिटेड. आज इंट्राडेमध्ये मित्रांनो बघू शकता 1.96% तेजी ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अर्थातच मित्रांनो एकेकाळी हा जो स्टॉक होता तो 111 रुपयांच्या आसपास ट्रेड करत होता आणि आता जर तुम्ही पाहिलं तर फक्त 3 रुपये 64 पैशांवर हा स्टॉक ट्रेड करताना आपल्याला दिसतोय. अर्थातच ही जी काही कंपनी आहे मित्रांनो ती अनिल अंबानींची ह्या ठिकाणी काय कंपनी आहे, जे बँकरप्ट ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, जाहीर झालेले आहेत, म्हणजे त्यांनी बँक्रप्सी ह्या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि त्यांची एकच नव्हे तर बऱ्याचशाच कंपनी ह्या ठिकाणी काय आहेत, बँकरप्ट आहेत. आता मित्रांनो ह्या ठिकाणी पाहू शकता वरून टॉपवरून जर आपण पाहिलं तर 96 ते 97% घसरण ह्या स्टॉकमध्ये आपल्याला दिसत आहे. पण आता जर बॉटमला जर तुम्ही ह्या ठिकाणी नीट पाहिलं तर मंथली टाईम फ्रेमवरती एक सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्न बनताना दिसतोय आणि ज्यावेळेला सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्नचा मित्रांनो ह्या ठिकाणी ब्रेकआउट होतो त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला एक चांगली रॅली येते असं ह्या ठिकाणी काय केलं जातं, गृहीत धरलं जातं किंवा मानलं जातं. पण सध्या अद्याप ह्या ठिकाणी ब्रेकआउट होताना दिसत नाहीये. पण व्हॉल्यूम्स मित्रांनो तुम्ही बघू शकता, व्हॉल्यूम्स किती चांगले ह्या ठिकाणी बनत आहेत, 50 मिलियन. ओके, त्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही व्हॉल्यूम बघा मंथली टाईम फ्रेमवरती कितीचा व्हॉल्यूम आहे, 118 मिलियन. आता 118 मिलियन म्हणजे किती होतात, 1 मिलियन म्हणजे मित्रांनो 10 लाख. ओके, म्हणजे साधारणतः 11 कोटी. ओके, 11 कोटींचे स्टॉक्सची उलाढाल ह्या ठिकाणी काय झालेले आहे, म्हणजे 11 कोटी शेअर्स खरेदी केले गेलेले आहेत आणि विकले गेलेले आहेत. इतका चांगला व्हॉल्यूम ह्या ठिकाणी होताना दिसतोय, म्हणजेच ह्या ठिकाणी बॉटमला बाईंग चालू झालेले आहे असं आपणाला दिसत आहे. सो मित्रांनो ही बाईंग का चालू झालेली आहे ते आपण ह्या ठिकाणी फंडामेंटल्समध्ये ह्या ठिकाणी काय करू शकतो, पाहू शकतो. आता मित्रांनो सध्या तरी हा स्टॉक इमिडिएटली बाय करू नका, अद्यापपर्यंत आपण फंडामेंटलविषयी चर्चा केलेली नाही आहे. ओके, त्यामुळे फंडामेंटल प्रॉपर समजून घेऊ आणि त्यानंतर ठरवू की आपण ह्यामध्ये बाईंग करायची का नाही. आता मित्रांनो फंडामेंटलसाठी आपण जाऊ स्क्रीनर्सवर आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कंपनी काय करते, होम फायनान्सचा बिझनेस करते, हे तर तुम्हाला कळालंच असेल, हाऊसिंग फायनान्सचा बिझनेस करते. 177 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजेच एक स्मॉल कॅप कंपनी आहे, पेनी स्टॉक आहे असं म्हणू शकता.
अर्थातच एक बँकरप्ट कंपनी आहे, म्हणजे ह्या ठिकाणी जो काही रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे तो बोलायलाच नको, अर्थातच तो निगेटिव्हच असणार आहे आणि तो निगेटिव्हच आहे, नकारात्मकच आहे. कंपनी एक लॉस मेकिंग कंपनी आहे, म्हणूनच तर हा स्टॉक 3 रुपयाच्या आसपास ट्रेड करतोय. अदरवाईज कोणताही प्रॉफिट मेकिंग कंपनी 3 रुपये 4 रुपयाच्या आसपास ट्रेड नाही करणार. ओके, आता ह्या ठिकाणी करंट प्राईस बघा 3 रुपये 64 पैसे आणि बुक व्हॅल्यू बघा 1 रुपये 59 पैसे, म्हणजे बुक व्हॅल्यूसुद्धा मायनसमध्ये आहे. म्हणजे कंपनीचे सगळे असेट्स वगैरे विकले मित्रांनो तरी जी कंपनीची जी व्हॅल्यू आहे ती निगेटिव्हच राहणार आहे, म्हणजे तरीसुद्धा कंपनी कर्जातच राहणार आहे, इतकी कंपनीची वाईट अवस्था आहे. आणि ह्या ठिकाणी बघू शकता सध्या जे प्राईस आहे ते 3 रुपये 64 पैसे ह्या ठिकाणी चालू आहे, म्हणजे कंपनी तशी पण ओव्हर व्हॅल्यूडच आहे, अजूनसुद्धा ओव्हर व्हॅल्यूड आहे. ओके, तर ह्या ठिकाणी आता आपण पाहूया की इतर फंडामेंटल स्टॉकचे ह्या ठिकाणी कसे आहेत. आता कॉम्पिटिशनचा जर मित्रांनो विचार केला तर ह्या ठिकाणी तुम्हाला थोड्याशाच कंपनी दिसत असतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे पिअर कंपॅरिझन आहे ते जेन्युइन पिअर कंपॅरिझन नाही आहे. जर जेन्युइन पिअर कंपॅरिझन तुम्हाला बघायचं झालं तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे आहे जेन्युइन पिअर कंपॅरिझन. मोठमोठ्या कंपनीज ह्या कंपनीशी काय करतायत, कम्पीट करतायत. म्हणजे फक्त 9 किंवा 8 कंपन्या नाही आहेत, बऱ्याचशाच कंपन्या ह्या ठिकाणी आहेत जे ह्याच्या कॉम्पिटिशनमध्ये उभ्या आहेत आणि त्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन, त्यांच्याकडे असणारे असेट्स ह्या सर्व काय आहेत ह्या कंपनीपेक्षा कितीतरी हजारो पटीने जास्त आहेत. ओके, सो त्यामुळे मित्रांनो <laughs> कॉम्पिटिशन हा सुद्धा एक मेजर फॅक्टर आहे ह्या कंपनीसाठी. आता मित्रांनो आपण पाहूया इतर त्याचे फंडामेंटल्स. आता सेल्सचा जर विचार केला तर अर्थातच 2013 साली 361 कोटींची सेल्स होते आणि त्यानंतर आता 0.62 म्हणजे 62 लाखांची सेल्स ह्या ठिकाणी फक्त झालेले आहे ह्या वर्षी. म्हणजे कंपनीची हालत जी आहे ती खराबच आहे तर तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे सेल्स ड्रॉप होणं हे साहजिकच आहे. आता ह्या ठिकाणी नेट प्रॉफिटचा विचार केला तर नेट प्रॉफिट -3 कोटींचा ह्या ठिकाणी काय नेट प्रॉफिट आहे. मागील वर्षी या कंपनीने 5418 कोटींचा ह्या ठिकाणी प्रॉफिट केलेला होता आणि आता काय -3 कोटींचा ह्या ठिकाणी कंपनीने काय केलेला आहे, प्रॉफिट केलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. कंपनी सध्याही काही लॉस मेकिंग कंपनी ह्या ठिकाणी आहे. पण जर पाहिलं तर ह्या जे विशेष जे काही गोष्टी आहेत त्या पुढे आहेत. आता इक्विटी कॅपिटल बघा मित्रांनो, इक्विटी कॅपिटलमध्ये 485 कोटी इक्विटी कॅपिटल झालेलं आहे. 65 कोटी इक्विटी कॅपिटल होतं आणि आता झालेले किती आहे 485 कोटी. म्हणजे कंपनीने आपले जे स्टॉक्स आहेत, ठीक आहे, प्रमोटर्स म्हणा किंवा इतर लोक असतील, त्यांनी आपले स्टॉक्स जे आहेत ते ओपन मार्केटमध्ये ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विकलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे कंपनीचे जे काही इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनाच ह्या कंपनीवर विश्वास नाही आहे, म्हणून तर इतकी जास्त शेअर कॅपिटल ह्या ठिकाणी आपल्याला दिसते किंवा इक्विटी कॅपिटल आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. अन्यथा इक्विटी ह्या ठिकाणी लूज केली जात नाही इझिली. आता रिझर्व्सचा जर विचार केला मित्रांनो, -562 कोटींचे रिझर्व्स आहेत. आता हे रिझर्व्स मायनस काय आहेत मित्रांनो, 2022 साली 5977 कोटींचे रिझर्व्स या ठिकाणी मायनस होते, आता मात्र 562 कोटींचे मायनस रिझर्व्स आहेत. म्हणजे काय झालेलं आहे, रिझर्व्स वाढलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. आता हे रिझर्व्स का वाढलेले आहेत? कारण कंपनी ह्या ठिकाणी मागील वर्षी प्रॉफिटमध्ये होती, त्यामुळे कंपनीचे रिझर्व्स काय झाले आहेत, वाढले आहेत. म्हणजे कंपनीने काय केलेलं, आपले जे रिझर्व्स आहेत ते वाढवले, कंपनीला स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं ह्या ठिकाणी दिसतंय. आता कर्ज बघा मित्रांनो, कर्ज जी होती 12,714 कोटींची कर्ज होती 2022 साली आणि आता कंपनीने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी 91 कोटीवर हा आकडा आणून ठेवलेला आहे. म्हणजे कर्ज खूप झपाट्याने कंपनीने नील केलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे, जी एक चांगली गोष्ट आहे असं आपल्याला वाटतंय. आता इन्व्हेस्टमेंट्स बघा, इन्व्हेस्टमेंट्स पण झिरो झालेले आहेत. आता इन्व्हेस्टमेंट झिरो का झालेले आहेत? अर्थातच कंपनी एक लॉस मेकिंग कंपनी आहे, सो कंपनी इन्व्हेस्टमेंट्स तर विकून सगळ्या लायबिलिटी भागवण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करते असं आपल्याला स्पष्ट दिसतंय. असेट्स बघा, असेट्स पण बऱ्याचपैकी ह्या ठिकाणी विकल्या गेलेल्या आहेत. आता असेट्स कंपनीकडे झिरो झालेले आहेत. ओके, आता ह्या झिरो का झाल्या? कारण कंपनीने असेट्ससुद्धा बहुतेक सेल केलेले आहेत आणि त्याचसोबत इन्व्हेस्टमेंटसुद्धा ज्या काही आपल्या आहेत त्या सेल करून जी काही कर्ज आहे ती कर्ज भागवण्याचा ह्या ठिकाणी काय केलेला आहे, पूर्णतः प्रयत्न केलेला आहे. जी एक चांगली गोष्ट आहे, कंपनी कर्जातून मुक्त होण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करते असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता आपण खाली जाऊया, प्रमोटर्सची होल्डिंग पाहूया मित्रांनो. प्रमोटर्सच्या होल्डिंगमध्ये बघू शकता 0.74% प्रमोटरची होल्डिंग आहे. म्हणजे अर्थातच प्रमोटर सगळे पळून गेलेले आहेत कंपनीतून. अर्थातच बँकरप्ट होणारी कंपनी प्रमोटर्स त्यामध्ये का राहतील? ओके, पण FIS आणि DIS बघू शकता मित्रांनो. FIS DISने फक्त 0.39% FISची होल्डिंग आणि DISची 1.55% होल्डिंग ह्या स्टॉकमध्ये आपल्याला दिसते. गव्हर्नमेंट तर 0.01% होल्डिंगने उभी आहे आणि जास्तीत जास्त जो मित्रांनो स्टेक आहे तो फक्त आणि फक्त पब्लिककडे आहे. 97.32% स्टेक आहे पब्लिककडे आहे. म्हणजे मोठ्या इन्व्हेस्टर्सनी कंपनी काय केलेली आहे, पूर्णतः गळ्यात मारलेली आहे छोट्या इन्व्हेस्टर्सच्या, हे आपल्याला इथं स्पष्ट दिसतंय. सो आता मॉरल ऑफ the story काय, आपण ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे का नाही? सो मित्रांनो बघा, बऱ्याचशाच गोष्टी आता मी तुमच्या पुढे क्लिअर केलेल्या आहेत. पहिली गोष्ट ही क्लिअर केलेली आहे की कंपनीचं जे सेक्टर आहे ते कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे, कंपनीला कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, म्हणजे कंपनीला अजून खूप जास्त ग्रोथ करणं ह्या ठिकाणी गरजेचं आहे. नंबर दुसरी गोष्ट काय मित्रांनो बघा, आता सध्या बजेट ह्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे, त्यामुळे ह्या स्टॉक्समध्ये व्हॉल्यूम येत आहेत, कारण हाऊसिंग फायनान्सला काय होऊ शकतं ह्या ठिकाणी थोडीशी बजेटमध्ये चालना मिळू शकते. ओके, त्यामुळे हा स्टॉकसुद्धा काय होतं ह्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसतोय, म्हणजे एक वाहत्या गंगेत हात धुण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी चालू आहे. आता तिसरी गोष्ट काय मित्रांनो, कंपनी काय करते, आपले जे रिझर्व्स आहेत ते मेंटेन करण्याचा प्रयत्न करते, असेट सेल करून कर्ज भागवण्याचा प्रयत्न करते, पण अद्याप त्या गोष्टी मित्रांनो इतक्या पुरेशा नाही आहेत, कारण कंपनी अजून लॉस मेकिंग कंपनी आहे, कंपनीवर अजूनही थोडीफार कर्ज आहेत. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी कंपनीला काय केल्या पाहिजेत, मेंटेन केल्या पाहिजेत आणि हे इतकं सोपंही काम नाही आहे. अर्थातच कंपनी असेट एका लिमिटपर्यंतच विकू शकते. आता असेट तर झिरो झाल्या, इन्व्हेस्टमेंट तर झिरो झाल्या, आता तुम्ही काय विकणार हा पण प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे ही गोष्टसुद्धा आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. फक्त बॉटमला बाईंग होते म्हणून बाईंग करू नका. ज्यावेळेला तुम्ही एखादी कंपनी बाईंग करता त्यावेळेला एक गोष्ट लक्षात घ्या, ती कंपनी तुम्ही जी बाय करताय ती हेल्दीच असायला हवी. ओके, आत्ता जरी हेल्दी दिसत नसली तर भविष्य त्याचं हेल्दी आपल्याला दिसायला पाहिजे. आणि मित्रांनो हा जो स्टॉक आहे तो मला भविष्यात जास्त त्या ह्याची जी काही ग्रोथ आहे ती हेल्दी आहे सध्या तरी ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. त्यामुळे बेटर वे की तुम्ही ह्या स्टॉकपासून लांब राहा. आणि जर तुम्हाला ह्या ठिकाणी टेक्निकल बेसिसवर ह्या ठिकाणी काय करायचे असेल, खरेदी करायची असेल तर डेफिनेटली करू शकता. एक छोटेसे गेन्स जर तुम्हाला मिळत असतील ह्यामध्ये बजेटपर्यंत तर ते घेऊन तुम्ही एक्झिट होऊ शकता. बट मेक शुअर की जास्त प्रपोर्शन ह्यामध्ये इन्व्हेस्ट करू नका, कारण कंपनीचे करंट फंडामेंटल्स थोडे सुधारण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे कंपनीच्या मॅनेजमेंटकडून. सो ह्याचा बेनिफिट ह्या स्टॉकला मिळतोय आणि त्यामुळे हा स्टॉक काय करतोय, वरच्या साईडला ह्या ठिकाणी ग्रो करण्याचा काय करतोय प्रयत्न करत आहे. ओके, सो बाईंग करू शकता, पण माझ्या मते फक्त छोटीशी बाईंग करा जेणेकरून तुम्हाला जास्त मोठं नुकसान होणार नाही, कारण कदाचित आता बजेटमध्ये चांगल्या गोष्टी ह्या स्टॉकसाठी डिक्लेअर होऊ शकतात. सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.